माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी.
मी नूतन पाटणकर, आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आणि प्लस rajanvichare भाऊंचा या देवीच्या अगदी जग जय जगदंबे त्यांच्या वतीने हा जो कार्यक्रम आज जो तुम्ही गाण्यांचा कार्यक्रम सुरेख जो अति अप्रतिम जो कार्यक्रम केला आहे त्याच्याकरता आम्ही मनपूर्वक तुम्हाला अभिनंदन. प्रोग्राम अप्रतिम असा कार्यक्रम फक्त आणि फक्त ठाण्यात होऊ शकतो, बाकी कुठेही होऊ शकत नाही. आणि आम्ही सक्त मन मनपूर्वक आम्ही त्या गोष्टीची मजा घेतो, आनंद घेतो आणि पुढे शब्दच नाही आहेत की अतिशय सुरेख कार्यक्रम झाला हा गाण्यांचा.
बेलफूल वाहुनी नतमस्तक होऊनी, सिंहावर बैसुनी त्रिशूळ घेऊनी, भक्तांच्या हाकेला धावली माझी माऊली, माझी माऊली. ओ अग दुर्गे अग चंडे, तू महारुद्र अवतारी, सुरमर्दिनी सती पार्वती, सुख दुःखात धावणारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेने जुन्या आणि नवीन आशाताईंच्या गाण्याची ओढ लावली. आमच्या तरुणपणी त्या इतक्या सुंदर होत्या, गाणी इतिहास जमा झाली असं वाटत होतं, पण आज पुन्हा त्याच रूपाने सुंदर सुंदर गाणी या प्रांगणामध्ये आम्ही तरुणपणामध्ये त्याच उल्हासाने तेव्हा मजा केली तशी आजही आम्ही तीच मजा केली. मान्यवरांचे आणि राजनदादा विचारेंचे शतशः आभारी आहोत. गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या नवीन सर्वांना शुभेच्छा. असेच कार्यक्रम पुन्हा पुन्हा व्हावे आणि सर्वांना जुन्या काळात नेऊन जावे.
नवरात्र उत्सव म्हणजे एक शक्ती देवतेचा उत्सव असतो, ऊर्जा देवतेचा उत्सव असतो आणि खऱ्या अर्थानं नवरात्रोत्सव म्हणजे आई भवानीचा देवीचा उत्सव असतो.
ही महिषासूर मर्दिनी आहे, हिनं दैत्याचा नायनाट केलेला आहे. आणि आत्ताच्या घडीला त्यावेळेस पृथ्वी तलावर होते, आत्ताच्या घडीला या महाराष्ट्र आणि देशात अनेक दैत्य निर्माण झालेले आहेत. अनागोंदी त्यांनी माजवलेली आहे. शेतकऱ्यावर अत्याचार अत्याचार ते करतात. देशात महागाईचा भस्मासूर त्यांनी निर्माण केला आहे. देशात बेरोजगारी वाढवण्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. आणि मला वाटतं अशा भस्मासुराचा, अशा दैत्याचा सुद्धा नायनाट करण्याची शक्ती
सर, देवीकडे काय साकडं घातलंय?
या हीच शक्ती आमच्या मनगटामध्ये निर्माण करू दे, हे साकडं देवीला घातलेलं आहे. राजन विचारे साहेब शिवसेनेचे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून हा उत्सव होत असतो. मला वाटतं हा उत्सव एक शक्ती देणारा असतो, ऊर्जा देणारा असतो. पण ही शक्ती आणि ही ऊर्जा मला वाटतं या समाजातील, या देशातील, या राज्यातील जे दैत्य यांचा नायनाट होऊ दे, हीच प्रकारची प्रार्थना आम्ही देवीला केलेली.
सर, महायुतीने अद्याप उमेदवार जाहीर केलेला नाहीये, काय सांगाल?
महायुतीचं असंच होणार आहे, कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी छोट्या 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 लोकांना गिळंकृत करते, आपल्या ठाण्यातून ज्यांनी गद्दारी केलेली आहे, आज ते त्यांच्या ठाण्यामध्ये, स्वतःच्या ठाण्यामध्ये उमेदवारी देऊ शकत नाही. अनेक मोठ्या मोठ्या शहरात उमेदवार देऊ शकत नाही, जिल्ह्यात उमेदवार देऊ शकत नाही, द्यायचे तर दिल्लीची परवानगी त्यांना घ्यावी लागते. अशा प्रकारची मजबुरी निर्माण झालेली, याला कारण गद्दारी आहे. आणि मला त्याचे परिणाम भोगावे लागतात.
याचं काय कारण असावं?
हा,
निष्ठेची लढाई आहे.
निष्ठेची लढाई आहे ही, धर्माची अधर्माची लढाई आहे, दैत्याच्या विरुद्ध दानवाच्या विरुद्धची ही लढाई आहे आणि आम्ही जिंकू.
अ, सर्वप्रथम आज चैत्र नवरात्रोत्सव सुरू आहे. आज पाचवा दिवस आहे. सर्व नागरिकांना खूप खूप नवरात्रीची हार्दिक शुभेच्छा. आणि खासदार राजनजी विचारे साहेब दरवर्षी हे नवरात्री उत्सव खूप उत्साहाने साजरा करतात आणि दरवर्षी आम्ही सर्व सहकुटुंब ते दर्शन घेण्यासाठी हजर असतो. आणि खरोखर खासदार साहेब म्हणजे आम्हाला ते खासदार वाटत नाही, आमचे परिवारातले वाटतात. आणि सर्वसामान्य नागरिकांना एकदम म्हणजे जवळ घेऊन खूप चांगल्या प्रकारे ते काम करतायत. आणि आता येणाऱ्या वीस तारखेला निवडणूक आहे. आई दे देवी मला एवढंच प्रार्थना करते की सेकंड दुस दुसऱ्या दुसरा टर्म त्यांचा झालेला आहे, आता हॅट्रिक करण्याची संधी त्यांना आलेला आहे आणि खूप बहुमताने ते हॅट्रिक करून त्यांना निवडून येऊ अशी देवाजवळ प्रार्थना करते. आणि जे आपले लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे ते लोकशाहीचं संरक्षण करून जिकडे जिकडे आपले महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आहे ते खूप खूप चांगल्या मताने निवडून येऊ दे अशी मी देवी मला प्रार्थना करते. आणि सर्व नागरिकांना सुख, समृद्धी, ऐश्वर आणि उत्तम आरोग्य लागो अशी देवीजवळ प्रार्थना करते. धन्यवाद.